नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी झटपट आणि तितकीच चवदार अशी अंड्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात अगोदर 5 अंडी येथे मी उकडून घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: अर्धी वाटी सुके खोबरं, 10 ते 12 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, चम्मच जिरे, 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. आता हे सर्व मसाले आपण वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मी टाकून घेतलेले आहे. हे मसाले वाटून घेताना येथे मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाही, कारण की येथे मी टोमॅटो घेतलेला आहे आणि त्यालाच पाणी सुटतं, त्यामुळे हा मसाला एकदम छान बारीक असा होतो. जर यामध्ये तुम्हाला पाणी हे घालायचं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण हे बारीक करून घेऊ शकता. थोडंसं कोथिंबीर टाकून हे मी बारीक करून घेते. बघा, या प्रकारे मसाला मी हे एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 3 चम्मच तेल मी येथे टाकून घेतले. त्या तेलामध्ये आपण बारीक केलेले वाटण हे सर्व टाकून घेऊयात. हे बनवलेले जे वाटण आहे ते आपण कच्चा घातलेलं आहे, त्यामुळे हे वाटण व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. हे जे वाटण आहे ते तेलामध्ये चांगलं असं लो हीटवर आपण परतून घेऊयात. सतत हे उलथानाने आपण हे परतून घेऊया, म्हणजे तळाशी ते करपणार नाही. 2 ते 3 मिनटं हा मसाला आपण चांगला असा परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चम्मच हळद हे टाकून घेते, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 2 चम्मच काळा तिखट. हे जे मसाले आहेत ते फार जास्त तिखट नसल्यामुळे मी 1 चम्मच लाल मिरची पावडर आणि 2 चम्मच काळा तिखट हे टाकून घेतलेलं आहे. तुमचे मसाले कितपत तिखट आहे किंवा तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही तिखटाचे कमी जास्त प्रमाण करून घेऊ शकता. यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे मी चांगलं असं मिक्स करून घेत आहे. सुरुवातीला फार जास्त मी पाणी घालत नाही, या मसाल्यापुरतं, हे मसाले शिजण्यापुरतं, भाजीला चव चांगली येण्यासाठी मी मसाल्यांमध्ये अर्धा कप हे पाणी टाकलेलं आहे. म्हणजे हे मसाले चांगले असे शिजतात आणि तेव्हाच त्यामध्ये चवीनुसार हे मीठ टाकून घेते. हा मसाला हाय हीटवर 3 ते 4 मिनटं चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटानंतर मसाले हे छान असं तेलामध्ये शिजलेले आहेत. त्याला कटही सुटलेला आहे. आता त्यामध्ये या स्टेजला मी 1 चम्मच हे बेसन टाकून घेते. बेसन टाकल्यामुळे या मसाल्याला चांगलं असं बाइंडिंग येतं, रस्सा मस्त असा मिळून येतो आणि भाजीही दाटसर होते. बेसन सर्वत्र चांगलं असं आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 5 अंडी उकडून घेतलेली अंडी यामध्ये मी सर्व टाकून घेते. सुरुवातीला अंडी या मसाल्यांमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये अंडी हे आपण चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 ग्लास थंड पाणी म्हणजे साधा पाणी मी येथे टाकून घेते. अंड्याचं कालवण किंवा अंड्याचा रस्सा हा पातळच असतो, फार जास्त दाटसर नसतो. गॅसची हीट यावेळेस आपल्याला मोठी ठेवायची आहे. याला एक उकळी येईपर्यंत. या रश्श्याला उकळी आल्यानंतर मी गॅसची हीट हे लो ठेवलेले आहे. वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकून किमान 5 ते 6 मिनटं हे मी शिजवून घेणार आहे. आता हे भाजी शिजून 6 मिनटं हे झालेले आहे. आता मी गॅस हे बंद करून घेते. तर आजची कमी साहित्यामध्ये बनवून तयार होणारी अंड्याची भाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. परत भेटू अशाच एका चमचमीत आणि झणझणीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.